दुर्धर आजार किंवा अपघातामुळे आलेल्या अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींचा सामना करताना मानसिक आणि सामाजिक आव्हानांना सामोरे जावे लागते. त्यामुळे ते आयुष्यभर सामान्य जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात. अशा दिव्यांग व्यक्तींना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यास मदत व्हावी या उद्देशातून दिव्यांगांची सेवा ही ईश्वर सेवा समजून त्यांच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट kopargaon येथे fellowship of physically handicapped Mumbai व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सहकार्यातून kopargaon मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव मोजमाप व आवश्यक साहित्य नाव नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅप्ड मुंबईचे सदस्य कर्मवीर शंकरराव काळे, सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, मनसे दिव्यांग सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संयुक्त विद्यमानाने आपण या ठिकाणी अवयव दान तसेच मोजमाप, सॉरी, आवश्यक साहित्य जे दिव्यांग बंधू भगिनींना लागतं असं याचं वाटप आणि मोजमाप अशा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले फेलोशिप ऑफ हँडिकॅपचे जनरल सेक्रेटरी विलास कोळगावकरजी, तसेच त्यांचे executive committee member Shailaja Lamba madam, त्यांचे उपस्थित सर्व सहकारी, महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष योगेशजी गंगवाल, कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना गंगवाल, महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे मानद सचिव धरमभाऊ, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आपण पदाधिकारी, सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, उपस्थित सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनी, त्यांच्या समवेत आलेले त्यांचे पालक किंवा त्यांचे मुलं किंवा त्यांचे जे कोणी साथीदार असतील ते, उपस्थित सर्व पत्रकार. आज या ठिकाणी आपण अवयव जे काही कृत्रिम लावायचे असतात याचं मोजमाप या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलं. आणि तसेच जे काही साहित्य दिव्यांग बंधू आणि भगिनींना लागतं त्याच्यामुळे त्यांचं जीवन जरा थोडं सुखकर होण्यासाठी थोडी मदत होते, अशा प्रकारचं वाटप करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल, आपले जे काही दिव्यांग गरजू, गरीब आणि दिव्यांग अशा सर्वांना मदतीची गरज आहे आणि म्हणून आपण सर्वांना तीच विनंती राहील की आपण यांच्या जीवनामध्ये ठीक आहे, आता त्यांना काही देवाने किंवा काही अपघातामुळं काही त्यांचा अवयव किंवा हातपाय जे असतील त्याच्यामध्ये त्यांना त्याला हे करावं लागलं असेल, पण आपण सर्वांनी त्यांना मदत करावी, त्यांना जे काही आधार देण्याची गरज आहे ते करावं. आपलं हे काम एक ईश्वर सेवाच म्हणून आपण समजून त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे असं मी मानतो. आणि या आजच्या या शिबिरामध्ये मोजमाप होणार आहे आणि साधारण एक महिना दीड महिना हे सर्व अवयव त्यांचं मोजमाप हाताचं पायाचं घेतलेलं आहे, हे देण्यासाठी त्या ठिकाणी कालावधी लागणार आहे. आणि म्हणून आपण आज मोजमाप झालं तर थोडा कालावधी लागेल याची त्या ठिकाणी एक माहिती म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि जे काही आपल्या इतर अडचणी आहेत, आता दिव्यांग बंधू भगिनी आहे यांना कुठलं ना कुठलं आता काहीतरी केलं पाहिजे ज्याच्याने आपला प्रपंच असेल किंवा आपलं जीवनमान, आपलं जे काही काम चालू आहे याला आधार देण्याची गरज आहे. तर नुसतं अवयव दिले, पण जर आपल्या कुठल्या बाकीच्या अडचणी असतील, आता मला काही अडचण मिळाली तर त्याच्यामध्ये इथं काही शासनाची मदत लागणार आहे, नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, जी कुठली अजून अडचण असेल शासकीय कार्यालयाची किंवा त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर निश्चितपणाने आपण मला ते सांगावं. आपल्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. आपल्याला कायम माझा म्हणजे आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न आहे आणि आपले देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने जसे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून आपण तशाच पद्धतीने आशीर्वाद माझ्यावर, आमच्या सर्वांवर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आले, खास करून आपले फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅपचे सर्व टीम आलेली, कोलगावकर साहेब असतील, लांबा मॅडम यांच्या मनापासून kopargaon मतदारसंघाच्या वतीने आपल्या पूर्ण परिसराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आपण या कार्यामध्ये आपलं महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत आहे आणि आपल्यामुळे या ठिकाणी अनेक दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी हे सर्व साहित्य मिळणार आहे आणि त्यांना ते कृत्रिम अवयव मिळणार आहे. आता दोन तीन लोकांना जे काही भेटलो आपण, आता ही सायकल सर मॅडम ही हाताने चालवण्याची सायकल.